पण मग rohit sharma जेव्हा आता आउट झाला अगदी शून्यावर, तेव्हा त्याला खूप ट्रोल केलं गेलं, त्याला म्हटलं गेलं की तो फिट पण नाहीये T20 साठी.
नाही नाही, असं नसतं. हे बघा, आपण पाहतो आता आपण पण बिमार पडतो कधी, आणि शेवटी आता आपल्या घरातल्यांचे जर वय झाले तर आपण त्यांना म्हणतो का तुम्ही म्हातारे झाले आता तुम्ही हे करा. शेवटी कितीतरी झालं तरी मार्गदर्शन करणारे तेच असतात. आज धोनीचं नाव जरी घेतलं ना स्टेडियममध्ये तरी अख्खं स्टेडियम गजबजून जातो. आपण पाहतो धोनीच्या एंट्रीसाठी लोक कितीतरी आतुरतेने वाट पाहत असतात, धोनी कधी येतोय. म्हणजे धोनी जेव्हा येतो तेव्हा बघण्यासारखी गोष्ट असती. मग तसंच rohit sharma पण आहे, आपल्या इंडियन टीमचा हा कोहिनूर हिरा आहे. मग त्याला असं तुम्ही बोलताय म्हणजे कॅप्टन आहे तो, म्हणजे पडत्या काळात बी त्यांनी कितीतरी आपल्याला उचलून दिले, इंडियन टीमला कितीतरी ट्रॉफीज मिळवून दिल्या.
भारताचा कॅप्टन आहे, आपल्या इंडिया टीमचा कॅप्टन आहे होता.
आणि असं नाही की तुम्ही फिटच असलं पाहिजे. cricketमध्ये असा विषय आहे, ज्याला तो गेम जमला ना तो भारीच करतो. तो जो टिकून जरी राहिला ना तर टीमला आधार असतो.